महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
चाकण येथे दोन तर पिंपरी येथे एक कारवाई करत पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखेनं सतरा किलो तीनशे बहात्तर ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला आहे. या तीन कारवायांमध्ये चौघांना अटक करण्यात आली आहे. नोहित पठाण, सलमान सय्यद, सनी शहा, सनी माचरेकर अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. पहिली कारवाई चाकणमधील नाणेकरवाडी येथे गुन्हे शाखा युनिट तीननं केली. नोहित पठाण याच्याकडून पोलिसांनी सतरा हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये किमतीचा तीनशे अठ्ठेचाळीस ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस हवालदार सागर जैनक यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दुसरी कारवाई अंमली पदार्थ विरोधी पथकानं चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाकी बुद्रुक येथे केली. सलमान सय्यद आणि सनी शहा हे दोघे जण वाकी गावात गांजा विक्रीसाठी दुचाकीवरून आले असल्याची माहिती मिळाली. सलमान सय्यद आणि सनी शहा हे दोघे जण वाकी गावात गांजा विक्रीसाठी दुचाकीवरून आले असल्याची माहिती अंमली पदार्थ विरोधी पथकाला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा लावून दोघांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून पोलिसांनी सात लाख पासष्ट हजार आठशे रुपये किमतीचा अकरा किलो आठशे दहा ग्रॅम गांजा, दोन मोबाईल फोन, दुचाकी आणि रोख रक्कम जप्त केली आहे. विशाल मोहिते नावाच्या व्यक्तीने हा गांजा सलमान आणि सनी यांना विक्रीसाठी आणून दिला असल्याचं तपासात समोर आलंय. या प्रकरणी पोलीस हवालदार रणधीर माने यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.